नमस्कार. महाराष्ट्राचा महापुरुष लोकमान्य टिळक. वाचन स्वर दीपाली कात्रे. पुढचा भाग. राज्य करणे म्हणजे सूड उगवणे नव्हे, असा जरब बसवणारा मथळा देऊन टिळकांनी तो अग्रलेख लिहिला. काय लिहिलं टिळकांनी त्यात? एकदा राज्य कमावल्यानंतर राज्यातील सर्व व्यवस्था तेथे आपल्या सामर्थ्याचा डौल मारून करणे म्हणजे रावण राज्याचेच अनुकरण करणे होय. राज्य करणे म्हणजे जिथे तिथे आपली तलवार काढून, मानवा तू काय समजलास, तुला सुपारीच्या खांडासारखा खाऊन टाकीन, मारीन, जाळीन, पोळीन, अशा तऱ्हेने लोकांना भिववीत सुटणे नव्हे. ज्या राजास नेहमीच्या व्यवस्थेने बंदोबस्त ठेवता येत नाही तो राज्य करण्यास नालायक समजला पाहिजे. खून झाला आणि पलटण आणि जाळ सगळा गाव, हा जो न्याय, न्याय नव्हे अन्याय, राजनीती नव्हे आणि तो मुत्सुद्दीपणाही नव्हे. अशी आग टिळक सरकारवर पाखडीत. त्यांचे लिहिणे कितीही न्यायाचे असले तरी परके सरकार ते सहन कसे करणार? सिंहाच्या आयाळीचे केस मुलाने ओढले म्हणजे सिंह आपला पंजा त्या मुलावर उगारतो ना, तसे इंग्रज सरकारने टिळकांवर आपले दडपशाहीचे हत्यार उगारले. तारीख 27 जुलै 1897. टिळक मुंबईस गेले होते. तिथेच पोलिसांनी त्यांना पकडले आणि पोलीस कमिशनरचे खोलीत डांबून ठेवलं. अकस्मात अटक आणि राजद्रोहाचा भयंकर आरोप. पुढे तुरुंगवासाचे संकट, पोलीस कचेरीत रात्रीचा मुक्काम. अशा स्थितीत टिळकांना भेटण्यास त्यांचे एक स्नेही गेले. तो काय आढळले त्यांना? शांत चित्ताने टिळक गाढ झोप घेत होते. टिळकांना न्यायाधीशांनी 50,000 रुपयांच्या जामिनावर तात्पुरते सोडण्याचे मान्य केले. आणि काय आश्चर्य, 2 जामीन आपणहून पुढे आले. अर्ध्या लाखाची काय कथा! टिळकांना 5 लाखांनाही जामीन राहण्यास मी तयार आहे असं मुंबईचे एक डॉक्टर म्हणाले. लोकांचा इतका विश्वास, इतका विश्वास टिळकांनी संपादन केलेला होता आणि तोच नेमका सरकारच्या डोळ्यात खुपत होता. म्हणून त्यांना 18 महिन्यांची सक्त मजुरीची शिक्षा ठोठावण्यात आली. शिक्षा सुनावणारा न्यायमूर्ती युरोपियन होता, तरी त्याने असे उद्गार टिळकांना उद्देशून काढलेच.
काय होते ते उद्गार? आपली बुद्धी व आपले सामर्थ्य विलक्षण आहे. प्लेगच्या वेळी आपण चांगले काम केले आहे, म्हणून मी थोडी शिक्षा देतो. येरवड्याच्या तुरुंगात टिळकांची रवानगी झाली आणि साऱ्या देशात हाहाकार उडाला. विद्यार्थ्यांनी संप केले, मजुरांनी उपवास केले. प्रत्येक तरुण महाराष्ट्रीयाला वाटले आपल्या घरातीलच एक माणूस आज दूर गेला आहे. साऱ्या महाराष्ट्रात दुःखाची छाया पसरली. दिवाळी नाही, दसरा नाही, संक्रांत नाही, गोडधोड खाणे ही हजारो लोकांनी सोडले. सभा सभा टिळकांचा गौरव होऊ लागला. बंगालचे मुलुख मैदान वक्ते सुरेंद्रनाथ बॅनर्जी एका जाहीर सभेत म्हणाले, न्यायमूर्ती टिळकांबरोबर तुरुंगात जाण्याचा प्रसंग मला आला असता, नामदार टिळकांबरोबर तुरुंगात जाण्याचा प्रसंग मला आला असता तर त्या योगे माझा सन्मान झाला असेच मी मानले असते. हिरा की काच याचा निवाडा ऐरणीवरच होतो आणि तसाच निकाल या खटल्याने दिला आणि तो पूर्णपणे टिळकांच्या बाजूने दिला. टिळक म्हणजे अष्टपैलू हिरा आहे अशी सर्वांची खात्री झाली. आणि तिकडे इंग्लंडात एक प्रोफेसर मॅक्स मुल्लर हे त्यांचं नाव, संस्कृतचे गाढे पंडित, हिंदूंचा ऋग्वेद त्यांनी अभ्यासलेला, एखाद्या ऋषीप्रमाणे सारा जन्म त्यांनी तत्वज्ञानाला वाहिलेला. एके दिवशी सकाळी ते आपल्या खुर्चीवर बसून टेबलावरील टपाल पाहत होते. पाहता पाहता एक बुक पोस्ट त्यांच्या हाती आले. फाडून पाहतात तो एक आत इंग्रजी पुस्तक, अगदी वाईट मुखपृष्ठाचे आणि तसेच छपाई सुद्धा वाईटच. असेल कसला तरी हा कॅटलॉग असं म्हणून प्रोफेसर साहेब ते पुस्तक केराच्या टोपलीत टाकणार होते, पण सहज त्यांची नजर पुस्तकाच्या नावाकडे वळली. आर्यांचे मूलस्थान हे त्या पुस्तकाचे नाव. ते पाहता साहेब चमकले. तो त्यांच्या अभ्यासाचा विषय. त्यात नवे कोण काय सांगतो असं पाहण्यात त्यांची जिज्ञासा झाली. त्यांना जिज्ञासा झाली आणि त्यांनी ते पुस्तक उघडलं आणि एक एक पान ते वाचू लागले. पानामागून पानं वाचता वाचता ते थेट पुस्तकाच्या शेवटापर्यंत गेले आणि वा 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 करत उठले. त्या अशा वाईट ग्रंथातील संपन्न विचार पाहून ते चकित झाले. असे स्वतंत्र संशोधन करणारा लेखक आहे तरी कोण, म्हणून त्यांनी पुस्तकावर नाव पाहिलं. नाव काय होतं? B.G. Tilak.
म्हणजेच बाळ गंगाधर टिळक. काय करतात हे ग्रंथकार? कोणत्या कॉलेजात शिकवीत असतात हे? झाली चौकशीला सुरू झाली आणि त्यांना जबरदस्त धक्काच बसला त्या ग्रंथकाराचे त्यावेळचे निवासस्थान ऐकून. कारण तेच ते निवासस्थान म्हणजेच येरवड्याचे कारागृह. तिथे तर टिळक रंग तयार करण्याचे मजुराचे काम करत होते. स्वदेश आणि स्वदेश सेवेसाठी आपला देह झिजवीत होते, आपल्या बुद्धीची किंमत देत होते. हे कळताच त्या इंग्रज पंडिताने, मॅक्स मुल्लर याने विलायत सरकारकडे अर्ज केला की टिळकांसारख्या महाविद्वानाला तुरुंगात रखडत ठेवू नका, त्यांची शिक्षा कमी करा. महर्षी दादाभाई नौरोजी, सर रमेशचंद्र दत्त अशा थोर थोर लोकांनी ही अशीच मागणी सरकारकडे केली आणि ती मागणी मान्य करून सरकारने टिळकांची 6 महिन्याची शिक्षा कमी केली. तारीख होती 6 सप्टेंबर 1898. दुसरा बंदिवास भोगून टिळक बाहेर आले. साऱ्या पुणे शहरात नव्हे, महाराष्ट्रात आनंदी आनंद झाला. दिवाळीची रोषणाई लखलखली, सणावाराच्या मेजवान्या झडल्या, व्रताची सांगता झाली, नवस फेडण्यास सुरुवात झाली. महाराष्ट्राच्या देहात पुन्हा प्राण आला. त्याच्या राजकीय आकाशात सूर्य पुन्हा प्रकाशू लागला. जे तरुण नेमस्त वृत्तीकडे झुकलेले होते तेही टिळकांचे हे धैर्य व त्याग पाहून दिपले, जिंकले गेले, आकर्षित झाले. टिळकांचे अनुयायीच बनले ते. लोकमान्यांच्या लोकसंग्रहाची गुरुकिल्लीच ही. असे असले तरीही टिळकांना विरोधक विविध पक्षाचे होते. विविध पक्षांचे हे विरोधक प्रतिस्पर्धी म्हणून वावरत होते. प्रतिस्पर्धी जन्मभर भेटले असे. त्यांचे टीकाकार स्वदेशात परदेशातही होते. त्या सर्वांशी झुंजण्यात झगडण्यातच त्यांचा सारा जन्म गेला. त्यांचे सारे आयुष्य म्हणजे एक अखंड युद्धच होते. राष्ट्राच्या पारतंत्र्याशी युद्ध आणि त्या पारतंत्र्याचे जे जे कोणी पूजक असतील, पोषक असतील त्यांच्याशीही युद्ध. पहिले युद्ध सरकारशी, साम्राज्यशाही बलाढ्य ब्रिटिश सरकारशी होते. का? तर त्यांनी आमचे राज्य हिरावून घेतले कपटाने व क्रौर्याने. ते आमचे राज्य आम्हाला परत द्या असे म्हणून टिळक सरकारशी भांडत.
स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, असे ते हजारो हजार लोकांच्या शेकडो सभात जाहीरपणे ठासून बोलत. लोकही ते बोलू लागत. बोलल्याप्रमाणे हळूहळू वागू लागत. ब्रिटिशांच्या सत्तेखालचा पाया उखडू लागत. जे जे गोरे अधिकारी गरीब अशा अडाणी आणि परतंत्र अशा हिंदी जनतेला छळीत, त्यांच्यावर टिळक तुटून पडत. जनतेचा कैवार घेऊन ते सरकारशी सतत लढत. म्हणून त्यांना हिंदी असंतोषाचे जनक असे इंग्रज लेखक म्हणतात. या ब्रिटिश सत्तेचे जे पाईक होते, पोशिंदे होते, त्यांनाही टिळक धारेवर धरीत. भेदा आणि नांदा या कुटील नीतीने ब्रिटिश सरकार वागे. सरकारने मुसलमानांना हिंदूंपासून फोडले, दंगा करण्यास उठविले आणि आम्हाला स्वराज्य नको असे म्हणावयास लावले. अशा दंग्यात हिंदूंची कड घेऊन भांडणारे टिळकच. एखादी आई आपल्या मुलाला शेजारच्या गुंड पोराने मारल्याचे कळताच धावून जाते, तणतणून बोलते, तसे टिळकांचे सारे लिहिणे बोलणे असे. ते अखिल हिंदुस्थानाचा कैवार घेत, सर्व हिंदू समाजाचा पाठपुरावा करीत. जिथे जिथे अन्याय असे तिथे तिथे तो नष्ट करण्यासाठी ते धावून जात आणि धैर्याने लढत. मग तो अन्याय करणारे परके असोत वा स्वकीय असोत. आपल्याच हाडामासांचे जे विद्वान लोक परक्या सरकाराची ताबेदारी करत आणि आपल्या तोंडाला रुपेरी लगाम लावून घेत, त्यांच्याशीही टिळकांना अनेक सामने द्यावे लागले. खिशात लठ्ठ पगार, शिरावर रावसाहेब राव बहादुरीच्या पदवीचा तुरा, अशा सरकारी थाटात राहणाऱ्या व हिंदी लोकांवर यथेच्छ तोंडसुख घेणाऱ्या न्यायमूर्तींनाही जाहीर जाब विचारणारे टिळकच. हिंदू समाजात अनेक अनिष्ट चालीरीती होत्या, नसतात कोणत्या समाजात त्या, पण ज्ञानाने, समजुतीने, मतपरिवर्तनाने त्या हळूहळू घालवायच्या असतात. ती टिळकांना हृदयाची जखम वाटे. मग ते म्हणत, गोड बोलून किंबहुना मुळीच न बोलता नुसत्या आचारानेच मी ती जखम भरून काढीन. सामाजिक सुधारणा टिळकांना जरूर हवी होती, पण ती कायद्याच्या कुऱ्हाडीने त्यांना नको होती. युक्तिवादाने, प्रचाराने, शिकवणीने त्यांना ते कार्य साधावयाचे होते. त्यांनी 1885 मध्येच केसरीत स्पष्ट लिहिले आहे, पारतंत्र्यामुळे आमच्या लोकांची स्थितीच अशी झाली आहे की राजकीय बाबतीत सुधारणा झाल्याखेरीज आमची सामाजिक स्थिती सुधारावयाचीच नाही.
घोडी का अडली? भाकरी का करपली? पाने का सडली? या तिन्ही प्रश्नांचे उत्तर जसे न फिरवल्याने हे एकच आहे, त्याप्रमाणे आमची सामाजिक सुधारणा का होत नाही? आमच्यात शिक्षण प्रसार का पावत नाही? आमची औद्योगिक क्रांती का साधत नाही? इत्यादी नाना प्रश्नांचे उत्तरही एकच, आणि ते म्हणजे परतंत्र असे राज्ययंत्र न फिरवल्याने. परतंत्र असे हे राज्ययंत्र न फिरवल्याने, न फिरवल्याने.